दोन हजार आठमध्ये संपूर्ण देशाला हादरवून सोडणारा मालेगाव बॉम्बस्फोट झाला होता. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी नाशिकच्या मालेगाव येथे झालेल्या स्फोटाने सहा निष्पाप लोकांचा बळी घेतला होता, तर शंभरहून अधिक जण यामध्ये जखमी झाले होते. सतरा वर्षानंतर काल एकतीस जुलै रोजी एन I एच्या विशेष कोर्टाने सर्वच्या सर्व सात आरोपींना पुराव्यांअभावी निर्दोष सोडून दिले. पण हा निकाल पीडितांना न्याय देऊ शकला का? तपास यंत्रणेची भूमिका काय होती आणि हा निकाल हेमंत करकरे यांच्या मृत्यूशी जोडला गेला आहे का? या सर्वच प्रश्नांवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रमजानचा पवित्र महिना सुरू होता. मालेगावमधील अंजुमन चौकाजवळील मस्जिद समोर रात्री साडेनऊच्या सुमारास एक भयंकर बॉम्बस्फोट झाला. हा स्फोट एका एल एम एल फ्रीडम मोटरसायकलवर ठेवलेल्या बॉम्बमुळे झाला होता. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला तर एकशे एक जण जखमी झाले होते. रमजानमुळे बाजारात आणि मस्जिद परिसरामध्ये मोठी गर्दी होती, ज्यामुळे हानी जास्त झाली. या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी प्रथम महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाकडे म्हणजेच ए टी एसकडे होती. ए टी एसचे तत्कालीन प्रमुख हेमंत करकरे यांनी तपासादरम्यान Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay, Ajay Rahirkar, Sudhakar Dwivedi, Sudhakar Chaturvedi आणि समीर कुलकर्णी यांना संशयित म्हणून अटक केली. ए टी एसने दावा केला की मोटरसायकल प्रज्ञा सिंग ठाकूर यांच्या नावावर होती आणि या स्फोटाची योजना अभिनव भारत नावाच्या कथित हिंदुत्ववादी संघटनेने रचली होती. पण या तपासात अनेक प्रश्न निर्माण झाले, ज्यांनी पुढील सतरा वर्षे हा खटला अधिक गुंतागुंतीचा बनवला. या खटल्याचा व हेमंत करकरे यांचा जवळचा संबंध होता. हेमंत करकरे एक नाव जे मालेगाव स्फोटाच्या तपासाशी आणि मुंबईच्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याशी कायमच जोडलं गेलं. ऑक्टोबर दोन हजार आठ मध्ये करकरे यांनी अभिनव भारतशी संबंधित काही व्यक्तींना ताब्यात घेतलं. त्यांनी स्फोटातील मोटरसायकल आणि षडयंत्राच्या बैठका यांचे पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ते पुरावे गोळा केले सुद्धा. स्वामी असीमानंद उर्फ दयानंद पांडे यांच्या लॅपटॉपमध्ये ते सर्व पुरावे होते, अशी माहिती महाराष्ट्राचे पूर्व I G S M Mushrif यांनी त्यांच्या पुस्तकात दिली आहे. त्यामुळे ए टी एसकडे अभिनव भारतच्या विरोधात पुरावे नव्हते असे म्हणताच येणार नाही. परंतु नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात करकरे यांचा मृत्यू झाला, ज्यामुळे मालेगावच्या या तपासाला मोठा धक्का बसला. करकरेंच्या हत्येसंदर्भातही मुश्रीफ यांनी एक पुस्तक लिहिले होते, ज्याची त्यावेळी मोठी चर्चा देखील झाली होती. त्याच पुस्तकात त्यांनी करकरेंना मारण्याचा कट कोणी केला, कसा केला आणि त्यांच्या मृत्यूचा थेट फायदा कोणाला होणार हे स्पष्ट सांगितले होते. सतरा वर्षानंतर ते सर्व संशय आज खरे ठरले. प्रज्ञासिंग ठाकूर यांनी करकरे यांच्या विरुद्ध अनेकदा राग व्यक्त केला होता. त्यांनी म्हटले होते की त्यांनी करकरेंना श्राप दिला होता की करकरेंचं कधीच चांगलं होणार नाही आणि सव्वा महिन्यातच त्यांचा मृत्यू देखील झाला. एवढेच नव्हे तर प्रज्ञा ठाकूर यांनी करकरेंना देशद्रोही देखील म्हटले होते व त्यांच्या देशभक्तीवर प्रश्न उपस्थित केले होते. यावरून कथित हिंदुत्ववादी संघटना करकरेंचा किती राग करत होते, करकरेंचा किती द्वेष करत होते हे समजून येते. आणि करकरेंच्या मृत्यूनंतर तपासाची दिशाच बदलली. त्यानंतर एटीएसच्या तपासावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आणि दोन हजार अकरा मध्ये हा खटला एन I A कडे सोपवण्यात आला. करकरे यांनी तपास पूर्ण केला असता तर कालचा निकाल वेगळा लागला असता का, हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरतोय. दोन हजार अकरा मध्ये एन I एने तपासाची सूत्रे हाती घेतली होती. एटीएसने दोन हजार आठ मध्ये अकरा संशयितांना अटक केली होती आणि त्यांच्यावर मकोका लावण्यात आला होता. परंतु दोन हजार पंधरा मध्ये सुप्रीम कोर्टाने मकोका हटवला, कारण पुरावे अपुरे होते. एन I एने दोन हजार तेरा मध्ये चार्जशीट दाखल केली, ज्यामध्ये अभिनव भारतवर धार्मिक विद्वेष पसरवण्याचा आरोप होता. विशेष कोर्टात तीनशे तेवीस साक्षीदारांची तपासणी झाली, परंतु त्यापैकी सदतीस साक्षीदार आपल्या जबाबावरून फिरले. यामुळे सरकारची बाजू कमकुवत झाली. काल एकतीस जुलै रोजी एन I एच्या विशेष कोर्टाने प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह सर्वच सात आरोपींना पुराव्यांअभावी निर्दोष मुक्त केले. कोर्टाने म्हटले की मोटरसायकलच्या मालकीचा ठोस पुरावा नाही आणि भोपाळ किंवा फरीदाबाद येथील कथित षडयंत्रकारी बैठका सिद्ध झाल्या नाहीत. परंतु यातून प्रश्न उभा राहतो की सतरा वर्षांच्या तपासात पुरावे का मिळाले नाहीत? एटीएस आणि एन I एच्या तपासातील त्रुटींमुळे खरे दोषी मोकाट राहिले का? आणि जर हे संशयित खरंच निर्दोष असतील तर तपास यंत्रणांनी निरपराधांना फसवण्याचा प्रयत्न केला का? या सतरा वर्षात हेमंत करकरे यांनी गोळा केलेले पुरावे नष्ट करण्याचा तर प्रयत्न झाला नाही ना? या प्रश्नांवर फारसं कोणी बोलताना दिसत नाही. या निकालानंतर कथित हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तींनी जल्लोष साजरा केला. सत्ताधारी महायुती सरकारमधील अनेक नेते, आमदार आणि कार्यकर्त्यांनी या निकालाचं स्वागत केलं. काहींनी याला न्यायाचा विजय म्हटलं तर काहींनी भगवा आतंकवाद हा शब्द खोटा असल्याचा दावा केला. पण हा जल्लोष किती संयुक्तिक आहे? मालेगाव स्फोटात मृत्युमुखी आणि जखमी झालेले बहुसंख्य लोक हे मुस्लिम समुदायाचे होते. अशा परिस्थितीत जल्लोष साजरा करणं हे धार्मिक ध्रुवीकरण दर्शवत नाही का?
सत्ताधारी पक्षांनीही या जल्लोषात सहभागी व्हावं याचा थेट अर्थ असा की सरकार आता सुप्रीम कोर्टात जाणार नाही, जसं ते दोन हजार सहाच्या प्रकरणात गेले होते, जेव्हा मुंबई हायकोर्टाने सर्व बारा आरोपींना निर्दोष मुक्त केले होते. मालेगाव स्फोटात सहा निष्पाप लोकांचा मृत्यू झाला होता, तसेच शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. या पीडितांच्या कुटुंबियांनी सतरा वर्ष न्यायाची वाट पाहिली, परंतु निकालाने त्यांना निराश केलं. या पीडिताच्या वकिलाने शाहिद नदीम यांनी दोन हजार चोवीस मध्ये सांगितलं होतं की एटीएसची तपासातील उदासीनता ही त्यांची सर्वात मोठी चिंता होती. दुसऱ्या एका पीडिताच्या वडिलांनी निसार अहमद यांनी म्हटलं होतं की खटला सोळा वर्ष चालला कारण आरोपी हे प्रभावशाली व्यक्ती होते. जर सर्व आरोपी निर्दोष असतील तर खरे दोषी कोण आणि पीडितांना खरंच न्याय मिळालाय का, या प्रश्नांची उत्तरं तपास यंत्रणांकडून घेणं देखील तितकंच गरजेचं होतं. या सर्वच गोष्टींनी तपास यंत्रणांच्या विश्वासार्हतेवर आणि केंद्रीय यंत्रणांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्न उपस्थित केले आहेत. जर पुराव्यांअभावी सर्व आरोपींची मुक्तता झाली तर तपास यंत्रणेच्या कामगिरीवर प्रश्न का निर्माण केला जात नाही? एटीएस आणि एनआयए यांनी सतरा वर्ष तपास केला, परंतु ते ठोस पुरावे का सादर करू शकले नाहीत? एका साक्षीदाराने तर असा आरोप केला की एटीएसचे तत्कालीन वरिष्ठ अधिकारी परमबीर सिंग यांनी त्यांना काही विशिष्ट व्यक्तींची नावे घेण्यासाठी धमकावलं होतं. केंद्रीय तपास यंत्रणा कोणाच्या इशाऱ्यावर काम करतात हे काही वेगळं सांगायला नको. जर तपास चुकीचा होता तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? मालेगाव प्रकरणात राज्य सरकारचीही जबाबदारी आहे. दोन हजार आठ मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं, तर आज महायुतीचं सरकार आहे. तपास यंत्रणांना योग्य संसाधने आणि स्वायत्तता मिळाली आहे का? आणि जर तपास यंत्रणा अपयशी ठरली तर याची नैतिक जबाबदारी सरकारने का स्वीकारू नये? मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल हा केवळ कायदेशीर निर्णय नाही, तर समाजाच्या विश्वास आणि न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. सहा मृत्यू, शंभरहून अधिक जखमी आणि सतरा वर्षांचा खटला, तरीही खरे दोषी कोण हे समजलंच नाही. हेमंत करकरे यांच्या मृत्यूमुळे तपासाला खीळ बसली असे अनेक जण बोलतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की ज्या दिवशी करकरेंचा मृत्यू झाला त्याच दिवशी या प्रकरणाचा निकाल लागला. ते पुढे असेही म्हणाले की करकरेंसोबत हा निकालही मेला. त्यामुळे गेली सतरा वर्षे न्यायाची वाट पाहणाऱ्या त्या पीडितांना आणखीन किती वर्ष वाट पाहावी लागणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे.
पण मी जसं सांगितलं तसं ज्या दिवशी हेमंत करकरे यांची हत्या झाली त्याच दिवशी या खटल्याचा निकाल लागला होता.
दुसरीकडे आनंद उत्सव साजरा करणाऱ्या राजकारण्यांनी व कमीत कमी सत्तेत बसलेल्या लोकांनी तरी याचं भान ठेवायला हवं की राज्यातल्या प्रत्येकासोबत न्याय करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे. केवळ धर्माच्या नावाखाली राजकारण करणं आणि त्यावर आपल्या पोळ्या भाजणं आता तरी सोडून दिलं पाहिजे. शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या निकालावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की पुराव्यांनिशी ते सर्व संशयित निर्दोष सुटले. परंतु कदाचित फडणवीस साहेब हे विसरले की कोर्टाने आरोपींना पुराव्यांअभावी निर्दोष ठरवलं, पुराव्यांनिशी नाही.